खरं तर या ठिकाणी अनेक प्रश्न आहेत, अजूनही मान्यवर बोलणार आहे, पण राजकारण आणि समाजकारणामध्ये दोन हजार चौदा नंतर तर आज तागायत चोवीस पर्यंत तिकांडे साहेब, आज हा भारत देश आहे, पण ह्या भारत देशात भारत सरकार आहे का मोदी सरकार आहे हाच मोठा प्रश्न पडलाय खरा. अनेक वेळा आपण पाहिलं गावागावांमध्ये त्यांची गाडी फिरते, अनेकांनी विरोध केलाय, पण या मोदी सरकारचं एकच टार्गेट आहे की आपल्या विरोधामध्ये जे असतील त्यांना मानसिक त्रास देणं आणि त्यांच्याबरोबर आलं त्यांची चौकशी न होणं आणि ज्या खात्यामार्फत चौकशी केली जाते त्यांनी परत डिपार्टमेंट का अहवाल सादर करणं का यांचा काही गुन्हा नाही आणि त्यांच्याबरोबर अनेक चार जणांनाही व्यवस्थित सोडून देणं. मग मला म्हणायचं ना खाने दूंगा आणि नाही खाऊंगा, तो खाने वालों को आप साथ रखते हैं, तो महाराष्ट्र की जनता भी अभी सोच रही है कि चोवीस में क्या करना है. अजित सॉरी रोहित दादांना जे काही आज ईडीचं नोटीस आलंय त्याला ते घाबरणारे नाहीये. जिसको करना है उसको डर क्या. मुंबईमध्ये आम्ही पण होतो अमित दादांबरोबर, एवढा समाज प्रचंड संख्येने त्या ठिकाणी होता. याचं कारण असं आहे की जो समाजासाठी काम करतो तो कोणालाही घाबरत नाही, कारण काम करण्याची पद्धत सरळ असली पाहिजे. आणि आताही मागे काही कालखंडापूर्वी आपल्या देशाचे पंतप्रधान, आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब शिर्डीला आले आणि तिथं विचारलं गेलं, अरे या तालुक्याला विचारा म्हणावं शरद पवार काय आतापर्यंत तालुक्याचा विकास दिसतोय ना मित्रांनो, हा अख्खा तालुका जाणतोय, हा विकास फक्त आदरणीय पवार साहेबांमुळे आहे. मग त्यांच्याबरोबर जे जे होते ते सगळेच आले, काही उड्या मारून जाणारे ते जातील, पण इथं बसलेले मात्र पवार साहेबांना सोडणारे कार्यकर्ते नाही, हे पवार साहेबांना चिटकून राहणारे कार्यकर्ते आहे. सत्ता असो किंवा सत्ता नसो, सत्तेसाठी ही पवार साहेबांची माणसं नाहीयेत. पवार साहेबांनी अंतःकरणापासून माणसं कमवली आणि ती जपतात, म्हणून तर आज त्यांचा पक्ष चालू आहे. पण आज हे काही लोक मंडळी, आज हे निकाल लागला आपण सेनेचा पाहिला, आता राष्ट्रवादीचा आहे. आणि जे अजितदादा जे अजितदादा ज्या वेळेस त्यांना ईडीची नोटीस आली त्यावेळेस ते म्हणत होते की या केंद्र सरकारच्या डोक्यात पाणी झालंय का, यांना निवडणुकीच्याच टायमाला ईडी कसं काय सुचतं, इतर वेळेला का दिसत नाही. आज समजा शिखर घोटाळा असेल, मी सगळ्यांना सांगू इच्छितो, तुम्ही चेक करा, आज त्यांना क्लीन चिट मिळाले आहे, त्यांच्यावर कोणताही गुन्हा नाही. मग आता करायचं काय? एक तर काँग्रेसचं समजा एक ते राज्य आहे आणि इथं महाराष्ट्रात बारामती, काही नाही करायचं या केंद्र सरकारला, फक्त पवार साहेबांना त्रास देणं. पण ज्यांनी पवार साहेबांनी ज्यांनी यांना राजकारण शिकवलं ते शिर्डीमध्ये येऊन म्हणतात की पवार साहब ने किसानों के लिए क्या किया.
मी या मीडियाच्या मार्फत आदरणीय देशाचे पंतप्रधानांना सांगू इच्छितो, मोदी साहेब, भारत देश ज्यावेळेस स्वतंत्र झाला त्यावेळेस भारताची आर्थिक परिस्थिती काय आणि आजची परिस्थिती काय, तुमच्याकडे सगळं आयतं भेटले, पण हे कमवण्यासाठी खरंच काँग्रेसचंही योगदान आहे. म्हणून आज तरुण पिढी भरकटलेली आहे, त्यांना रोजगार नाही. तुम्हीच म्हणला मोदी साहेब का दोन कोटी करोड लोकांना, तरुणांना नोकऱ्या, आज नोकऱ्या नाहीये. पत्रकार बांधव माझं इथंच आहे, डिग्र्या घेऊन हॉटेलवर समजा बशा पुसायचं काम करताना हे म्हणता वडापावचे दुकानं टाका. म्हणून सांगतो, आज जे काही या ठिकाणी अमित भांगरे यांच्या माध्यमातून आदरणीय रोहितदादांना समर्थनार्थ आपण या ठिकाणी आलो, त्याचा निषेध करण्यासाठी आलो. मी रोहितदादा पवार यांना व आदरणीय पवार यांना जाहीर पाठिंबा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.